Preview.
Nagpur जिल्ह्यातील उमरेड तालुका येथील गोरगरिबांच्या सेवेसाठी दिनांक 25 मे ला रोटरी क्लबच्या माध्यमातून संजय मेश्राम यांच्या सहकार्याने उमरेड येथे आरोग्य शिबिर तसेच नेत्र शिबिराचे आयोजन करण्यात आले.
मी विनंती करेन उद्घाटक आदरणीय
या शिबिराचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष तथा उपाध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी गंगाधर रेवतकर, तर अध्यक्षस्थानी उमरेड शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुरेश पौनीकर उपस्थित होते. या प्रसंगी नागपूर येथील तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत पाटील, डॉक्टर सुचिता बागडे, ऑप्टोमॅट्रिक्स पूजा सोनटक्के यांनी सेवा उपलब्ध करून दिली. या प्रसंगी शिबिरामध्ये 140 नेत्र तपासणी आणि 76 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराचे संचालन केशव रामटेके आणि आभार प्रदर्शन शिवदास कुकडकर यांनी केले.
अध्यक्ष म्हणून माझे मोठे बंधू शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधीरजी पौनीकर हे वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं मी काँग्रेस कमिटीच्या वतीनं व मेश्राम साहेब यांच्या रुग्ण सहायता कक्ष यांच्या वतीनं आभार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.